नमस्कार मित्रांनो, मी संगीता कोळपे, Sangeeta digital service चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आज पुन्हा एकदा नव्याने व्हिडिओ सुरू करत आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग काय असतं आणि मॅन्युफॅक्चरिंगमध्ये आपल्याला कसं मार्केटिंग करता येईल आणि स्वतःचं प्रोडक्ट कसं बनवता येईल, कसं आपल्याला त्याला आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत घेऊन जाऊ शकतो. तर अशा एक ना अनेक प्रश्न आपले आहेत की जेणेकरून ते आपल्याला फायद्याचे होतील. तर मित्रांनो बघा, जर सपोज तुम्हाला कुठलीही गोष्ट करायला आवडत असेल, म्हणजे कुठलं प्रोडक्ट बनवायला आवडत असेल किंवा तुम्हाला दुसरं कुठं म्हणजे जे काही इंजिनियरच्या काही जे काही स्टेप्स असतात त्या जरी तुम्हाला क ते काही प्रोडक्ट असतील ते जरी बनवायला आवडत असतील किंवा होम प्रोडक्ट असतील, तर अशा प्रकारचे जे प्रोडक्ट आहे ना, ते प्रोडक्ट जर तुम्ही घर बसल्या बनवायला शिकले ना तर तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे भविष्यामध्ये. ते कसं की बघा, त्याला आपल्याला काय म्हणतात की जे घर बसल्या उद्योग करतात त्याला मॅन्युफॅक्चरिंग म्हणतात. म्हणजे स्वतः जेव्हा आपण कुठलंही प्रोडक्ट मार्केटमध्ये घेऊन येतो तर ते आपण स्वतः केलेलं असतं, त्याला मॅन्युफॅक्चरिंगमध्ये ते मोडतं, म्हणजे स्वतःचं कुठंतरी प्रोडक्ट होतं ते आणि ते प्रोडक्ट आपल्याला मार्केटमध्ये घेऊन जायचं आहे, जास्तीत जास्त लोकांपर्यंत घेऊन जायचं आहे आणि त्याच्यामधून आपल्याला प्रॉफिट कमवायचं आहे. मग मॅन्युफॅक्चरिंगमध्ये आपल्याला काय होतं माहिती आहे का, त्याचा आपल्याला खूप मोठा फायदा होतो. तो कसा की बघा, आता जर सपोज आपण प्रोडक्ट बनवत असेल तर आपण दुसऱ्यांना बनवून आपण ते सेल करू शकतो, डिस्ट्रीब्युटरला देऊ शकतो किंवा एखाद्या होलसेल दुकानवाले असतात त्यांना देऊ शकतो. तर तो झाला आपला बिझनेस. बरं, सपोज दुसरं कोणीतरी मॅन्युफॅक्चरिंग करते, कुठली तरी कंपनी आहे, त्यांचे मॅन्युफॅक्चरिंगचे प्रोडक्ट आहे ते स्वतः बनवतात ते आणि ते आपल्याला सेल करायला देतात. तिथं काय होतं माहिती आहे का, आपल्याला थोडंसं महाग पडतं. महाग कसं पडतं की जर सपोज आपण बनवलं म्हणजे ते आपण जेवढा कच्चा माल वापरला, जेवढं काही त्याच्यामध्ये खर्च केला तो आपला असेल आणि ते ज्यावेळेस आपण दुसऱ्या कंपनीकडून घेऊ तर त्यावेळेस कसं होतं की त्या कंपनीने कच्चा माल वापरला तो त्यांचा खर्च काढून तो आपल्याला देणार आणि मग तो मग आपण मार्केटमध्ये घेऊन जाणार. मग फर्स्ट स्टेप्स, सेकंड स्टेप्स, मग आपणही एखाद्या थर्ड पार्टीला विकणार. मग ते अशा पद्धतीने जर तुम्ही स्वतः केलं तर त्याच्यामध्ये प्रॉफिट जास्त होणार आणि ज्या वेळेस आपण दुसऱ्यांकडून करून घेणार आणि मग ते आपण सेल करणार ना तर त्याच्यामध्ये प्रॉफिट आपल्याला कमी होणार. मग आता आपल्याला तसंही काम करायचं आहे, असंही काम करायचं आहे, मग त्याच्यामुळे आपण काय करायचं की एखादा व्यवसाय आपण शोधायचा, आपण विचार करायचं आणि त्या विचार करूनच आपण त्याला मार्केटमध्ये घेऊन जायचं, म्हणजे त्याला म्हणतात मॅन्युफॅक्चरिंग. मग मॅन्युफॅक्चरिंग प्रोडक्टमध्ये आपण जर स्वतः स्वतः जर केलं ना तर त्याच्यामध्ये आपल्याला त्याचा फायदा होतो. मग आपण ते लोकांपर्यंत घेऊन गेल्याच्या नंतर आपण ठरवायचं त्याची प्राईस किती ठेवायची. जर सपोज आपल्याला एखादी प्रोडक्ट आहे, त्या एका प्रोडक्ट मग एक किलो म्हणा किंवा मग अजून दुसरे काही प्रोडक्ट असतील तर त्याच्यामध्ये आपल्याला जर शंभर रुपये पर प प्रोडक्ट मागे खर्च येत असेल तर आपण तो दीडशे रुपयाला एकशे वीस एकशे दहामध्ये तो मार्केटमध्ये दिला तर आपल्याला खूप सारं प्रॉफिट होतं. वरचं दहा रुपये वीस रुपये जरी मिळालं एका प्रोडक्ट मागे तर दिवसाला आपण पन्नास शंभर दीडशे दोनशे हजार पाचशे असे प्रोडक्ट काढले तर आपले किती बिझनेस होईल. मग असंच असतं. मग त्याच्यामुळं काय होतं माहिती आहे का, मॅन्युफॅक्चरिंग करणं एवढं अवघड नाही आहे. कुठलाही प्रोडक्ट असो, ओम प्रोडक्ट असो किंवा तुम्हाला आयुर्वेदिकचं काही येत असेल ते असू द्या, कुठलाही प्रोडक्ट असू द्या, त्याच्यामध्ये आपल्याला फायदा होतो. आणि आपल्याला फायदा होतो म्हणजे काय, आपलं ब्रँड पण बनतं, आपलं नाव पण मोठं होतं, आपल्या कंपनीचं नाव होतं, स्वतःचं नाव होतं. आणि अशा अनेक गोष्टी असतात की त्या आपल्याला स्वतःच्या कंपनीमधून स्वतः स्वतःच्या मॅन्युफॅक्चरिंगमधून शिकायला भेटतात. आणि ज्यावेळेस आपण दुसऱ्यांकडून करतो ना त्यावेळेस आपल्याला एवढं सगळं शिकायला नाही भेटत, ते जेवढ्यात तेवढं शिकायला भेटतं. तर अशा गोष्टी असतात मित्रांनो. तर पहा, तुम्हाला सुद्धा असं मॅन्युफॅक्चरिंग करायचं असेल, काहीतरी प्रोडक्ट करायचं असेल, ते लोकांपर्यंत घेऊन जायचं असेल तर अशा पद्धतीने आपण त्याचा वापर करू शकतो आणि ते लोकांपर्यंत घेऊन जाऊ शकतो, तेव्हाच आपल्याला कुठेतरी फायदा होतो. तर मित्रांनो बघा, तुम्हाला जर मला एवढं सांगायचं कारण एवढंच की जर सपोज तुम्हाला मॅन्युफॅक्चरिंग करायचं आहे पण मार्केटिंग बेस मिळत नाही, मग आता मार्केटिंग बेस कसा मिळवायचा, अतिशय सोप्या आणि सुंदर पद्धतीने तुम्हाला सांगते मी. तर बघा, आपल्याकडे ना डिजिटल मार्केटिंगचे कोर्स घेतले जातात. ते कोर्स जर तुम्ही जॉईनिंग केला ना तर त्या कोर्सच्या माध्यमातून आपण लोकांपर्यंत जातो आणि लोकांपर्यंत जाऊन आपले प्रोडक्ट ते लोक घेतात, online घेतात, ऑफलाईन घेतात, ते स्वतः विकतात. मग तिथे काय होतं, आपला बिझनेस वाढतो. मग त्याच्यासाठी बघा, तुम्हाला जर कशाची गरज आहे, graphic designing, digital marketing, Instagram Facebook marketing, Google marketing, तर ह्या ज्या आहे ना मार्केटिंगच्या सिस्टीम, तर त्या सिस्टीम आपल्याकडे शिकवल्या जातात. मग त्या सिस्टीम जर तुम्ही शिकून घेतल्याच्या नंतर तुम्हाला भविष्यात नक्कीच फायदा होणार. मग मित्रांनो मला सांगा की तुम्हाला आजची कन्सेप्ट कशी वाटली ना, मला कमेंट करून नक्कीच कळवा. आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.